या सोपिया योगस्थिती उकलू देखिलागा बहुती संकल्पाची या संपत्ती रुसोनिया. ते सुखाचे निसांगाते आले परब्रह्मा आंतवते तेथ लवण जैसे जळाते सांडून येणे. तैसे होय तिये मेळी मग सामरस्याची या राऊळी महासुखाची दिवाळी जगेसी दिसे. ऐसे आपुले पायवरी चालिजे आपुले पाठीवरी हे पार्था नागवे तरी आन ऐके. मनातल्या संकल्पांची संपत्ती म्हणजेच जी विषयवासना, तिचा त्याग करून अनेक साधकांनी सोप्या अशा या योगस्थितीचा अनुभव घेतला. त्यांनी अगदी सहजपणे परब्रह्म स्वरूपात सुखाने प्रवेश केला. कसा तर मीठ जसे पाण्यात विरघळून जाते त्याप्रमाणे या योग्यांचे मन परब्रह्म स्वरूपात विरघळून गेले. समरसतेच्या राजमहालात संपूर्ण जगासह त्यांनी सुखाची दिवाळी साजरी केली. परब्रह्माशी मिलन म्हणजे आपल्याच पायांनी पाठीवर चालण्यासारखे आहे. पार्था, तुला हे साधले नाही तर दुसरा उपाय सांगतो, तो तू ऐक. तरी मी तव सकळ देही असे एथ विचारू नाही आणि तैसेची माझा ठाई सकळ असे. हे ऐसेची संचले परस्परे मिसळले बुद्धी घेपे एतुले हुवा वेगा. एरहवी तरी अर्जुना जो एकवटलिया भावना सर्वभूती अभिन्ना माते भजे. भूतांचेनि अनेकपणे अनेक नोहे अंतःकरणे केवळ एकत्वची माझे जाणे सर्वत्र जो. मग तो एक हा मिया बोलता दिसतसे वाया एरवी न बोलिजे तरी धनंजया तो मीची आहे. दीपा आणि प्रकाशा एकवंकीचा पाडू जैसा तो माझ्या ठाई तैसा मी तया माझे. जैसा उदकाचेनि आयुष्ये रसू का गगनाचे निमाने अवकाशू तैसा माझे रूपे रूपसू पुरुष तोगा.
सर्व देहांमध्ये मीच नांदतो आहे हे निर्विवाद सत्य आहे. त्याप्रमाणे हे संपूर्ण विश्व माझ्यात सामावलेले आहे हे लक्षात घे. या विश्वाची निर्मिती मी केलेली आहे. मी आणि संपूर्ण विश्व एकमेकात असे एकरस झालेलो आहे. हे ज्ञान पातळीवर बुद्धीने ग्रहण करायला मात्र हवे. पार्था, तुला मी केवळ सत्य सांगतो की जो योगी ऐक्य भावनेने सर्व भूतसृष्टीमध्ये मला अभिन्नत्वाने प्रत्यक्ष अनुभवतो आणि तशी माझी उपासना करतो, प्राणीमात्रांमधल्या भेदांमुळे ज्याचे मन अनेकविध होत नाही, म्हणजे तो मला भिन्न समजत नाही, तर तो मला सर्वांमध्ये एकत्वाने पाहतो, तेव्हा मग तो योगी आणि मी परमात्मा कुणी वेगळा आहे हे बोलणे व्यर्थच ठरते. एरवी तुला सांगतो की असे काही सांगितले नाही तरी सत्य काय शिल्लक राहते, तर माझ्यात तो पूर्णत्वाने सामावून गेलेला असतो. तुला मी हे सारे एका दृष्टांताच्या आधारे सांगतो. दिवा आणि त्याचा प्रकाश हे एकत्व जसे असते, त्यांच्यात भिन्नता नसते, तसा तो माझ्या ठाई आणि मी त्याच्या ठाई, एवढे लक्षात घे. जिथे पाणी तिथे ओलावा हा असतोच. वर आकाश आहे म्हणून तर अभिन्न असे अवकाश आहे. हे एकमेकांशी जसे निगडीत असतात त्याप्रमाणे तो योगी पुरुष माझ्या रूपाने आकाराला आलेला असतो. जेणे ऐक्याचिये दिठी, सर्वत्र मातेची किरीटी, देखिला जैसा पटी तंतु एकू. का स्वरूपे तरी बहुते आहाती, परी तैसी सोनी बहुवे न होती, ऐसी ऐक्याचळाची स्थिती केली जेणे. ना तरी वृक्षाची पाने जे तुली, ते तुली रोपे नाही लाविली, ऐसी अद्वैत दिवसे पाहली रात्री जया. तो पंचात्मकी सापडे, मग सांगपा कैसे नि अडे, जो प्रतीतीचे निपाडे मजसी तुके. माझे व्यापकपण आघवे, गवसले तयाचे नि अनुभवे, तरी न म्हणता स्वभावे व्यापकु जाहला. आता शरीरी तरी आहे, परिशरीराचा तो नोहे, ऐसे बोलवरी होये ते करू काई.
वस्त्रामध्ये सर्वत्र केवळ धागाच असतो, त्याप्रमाणे एकात्मतेच्या दृष्टीने हा योगी पुरुष सर्व ठिकाणी केवळ मलाच पाहतो. अलंकार अनेक प्रकारचे असतात, परंतु त्यातले चोख सोने एकच असते. त्याप्रमाणे या योग्याची पर्वताप्रमाणे दृढ अशी मानसिक स्थिती झालेली असते. हा जणू ऐक्याचा पर्वत झालेला असतो. झाडाला जेवढी पाने लगटलेली असतात तेवढी काही रोपे लावावी लागत नाहीत, ती एकाच झाडाची पाने असतात. अनेकातून एकत्व जाणून घेण्याची अद्वैत सूर्याची पहाट एकदा का झाली की अज्ञानाचा द्वैती काळोख संपतो. अशा अद्वैत सूर्याच्या उदयाने ज्याची द्वैती काळोख भारली अवस्था संपली, असा योगी केवळ पंचमहाभूतांनी सावरणारे मानवी शरीर जरी धारण करून आलेला असला तरी अनुभवाच्या दृष्टीने माझ्याशी तोलला जावा. मग तू मला सांग, तो योगी देहभावनेशी तादात्म्य कसा पावेल? केवळ आत्मानुभवाने तो विश्व माझ्याशी एकरूप करून मला प्रत्यक्षात अनुभवतो. तो स्वतः विश्वव्यापक झालेला असतो. त्याला आपण व्यापक नाही म्हटले तरी तो व्यापकच झालेला असतो. तो शरीरधारी असला तरी त्याला देहाभिमान नसतो, असलीही आसक्ती त्याच्यापाशी नसते. अशी विश्वव्यापक स्थिती लाभलेल्या योग्याचे वर्णन करायला शब्द अपुरे पडतात. तो वर्णनातीत असतो. म्हणून असो ते विशेषे आपण पेयासारिखे, जो चराचर देखे अखंडित. सुखदुःखादि वर्मे का शुभाशुभे कर्मे, दोन्ही ऐसी मनोधर्मे नेणेची जो. हे समविषम भाव आणिकही विचित्र जे सर्व, ते मानी जैसे अवयव आपुले होती. हे एकैक काय सांगावे, जया त्रैलोक्यची आघवे, मी ऐसे स्वभावे बोधा आले. तयाही देह एकोकीर आथी, लौकिकी सुखदुःखी तया ते म्हणती, परी आम्हा ते ऐसीच प्रतीती परब्रह्मची हा. म्हणून आपण पा विश्व देखिजे आणि आपण विश्व होईजे, ऐसे साम्यची एक उपासिजे पांडवागा. हे तू ते बहुती प्रसंगी आम्ही म्हणो याची लागी, जे साम्या परवती जगी प्राप्ती नाही.
योगी पुरुषाचे वर्णन शब्दातून करणे अतिशय कठीण, म्हणून त्याचा विस्तार न करता पार्था तुला एक सांगतो की तो सर्वसाधारण माणसासारखाच चराचराचा अनुभव अखंडपणे घेत असतो. हा योगी पुरुष सुख काय किंवा दुःख काय, शुभ काय किंवा अशुभ काय हे द्वैत तो कधी मानितच नाही. सर्व अवस्थांमध्ये तो स्थिरच असतो. विश्वातले सर्व सम आणि विषम भाव आणि सर्व विषय भावना हे तो आपले जणू अवयव आहेत या भावनेने पाहतो. हे सर्व तुला वेगवेगळ्या प्रकारे समजावून कशाला सांगायला हवे? अवघे विश्व म्हणजे आपले आत्मस्वरूपच आहे या भावनेने तो जगत असतो. तो त्याचा अनुभव असतो. हे खरे आहे की तो मानवी देहात प्रकट झालेला असतो. लोक त्याच्या संबंधी लौकिक व्यवहारात जगत असताना म्हणतात की हा सुखी आहे किंवा दुःखी आहे, परंतु हा पुरुष खरे तर ब्र परब्रह्मस्वरूप अवस्थान आनंदाने भोगत असतो. म्हणून पार्था तुला आता एकच सांगतो, आपण आपल्या ठिकाणी विश्व पाहावे आणि आपणच विश्वरूप होऊन जावे अशा साऱ्याची तू उपासना कर. हे तुला वारंवार सांगतो आहे, कारण या विश्वात ही साम्यदृष्टी अनुभवण्यापलीकडे दुसरे मिळवण्यासारखे काहीही नाही. अर्जुन म्हणे देवा तुम्ही सांगा की र आमुचिया कणवा, परीन पुरोजी स्वभावा मनाचिया. हे मन कैसे केवढे ऐसे पाहो म्हणो तरी न सापडे, एरवी राहाटा वया थोडे त्रैलोक्य यया. म्हणून ऐसे कैसे घडेल जे मर्कट समाधी येईल, का राहे म्हणत लिया राहेल महावातू. जे बुद्धी ते सळी निश्चया ते टाळी, धैर्येसी हात फळी मिळवून जाय. जे विवेका ते भुलवी संतोषासी चाड लावी, बैसिजे तरी हिंडवी दाही दिशा. जे निरोधले घे उवावो जया संयमुची होय सावावो, ते मन आपुला स्वभावो सांडील काई. म्हणून मन एक निश्चळ राहेल मग आम्हासी साम्य येईल, हे विशेषेही न घडेल तया लागी.
भक्तश्रेष्ठ अर्जुन भगवान श्रीकृष्णाला म्हणाला, भगवंता, तुम्हाला माझ्याविषयी अपरंपार करुणा वाटते म्हणून नाना परीने हा साम्ययोग तुम्ही मला समजावून सांगत आहात. परंतु माझ्या या चंचल स्वभावाच्या मनापुढे माझे काहीच चालत नाही. हे मन कसे आहे, केवढे आहे, याचा शोध घेऊ गेले की ते कधी माझ्या हाताला सापडत नाही. आणि आश्चर्य म्हणजे त्याला भटकायला अवघे त्रैलोक्य अपुरे पडते. या चंचल मनाला आटोक्यात आणायचे कसे? माकडाला कधी समाधी अवस्था अनुभवता येईल का? की थांब म्हटले म्हणून सोसाट्याचा आंधळा वारा थांबेल का? भगवंता, तुम्हाला मी सांगतो की हे जे मन आहे ना, ते माझ्या बुद्धीचा छळ करते, निश्चयाला गदागदा हलवते, धैर्याच्या हातावर हात ठेवून निसटून जाते. हे मन विवेकाला भुरळ घालते, तृप्तीच्या ठिकाणी वासना निर्माण करते. मला स्वस्थ बसावेसे वाटले तर ते दाही दिशा हिंडवून आणते. आवर घालायला जावे तर उसळी मारते, निग्रह करायला जावे तर त्याचा आवेश वाढतो. हे मन कधीतरी आपला मूळ चंचल स्वभाव सोडील काय? तेव्हा भगवंता, हे चंचल मन निश्चय होईल आणि मी साम्ययोगाला सामोरा जाईन हे बहुधा कधी घडणारच नाही. तव कृष्ण म्हणती साचची, बोलत आहासी ते तैसेची, यया मनाचा कीर चपळची स्वभाव उगा. परिवैराग्याचे नि आधारे जरी लाविले अभ्यासाची मोहरे, तरी केतुलेनी एके अवसरे स्थिरावेल. काजे यया एकनिके जे हे देखिले गोडीची या ठाया सोके, म्हणून अनुभव सुखची कौतिके दावीत जाईजे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले, तू म्हणतोस ना ते अगदी सत्य आहे. हे मन तसेच चंचल आहे, परंतु वैराग्याच्या आश्रयाने हे चंचल मन अभ्यासाच्या दिशेने जर वळवले तर कधीतरी ते निश्चितपणे स्थिर होते. कारण ह्या मनाचे एक बरे आहे की त्याला ज्याची गोडी लावावी त्याला ते सवकते. म्हणून मोठ्या कौतुकाने आत्मानुभवाचे सुख त्याला दाखवावे, म्हणजे मग ते चंचल मन आत्मानुभवाच्या सुखाकडे धाव घेईल.
एरवी विरक्ती जयासी नाही, जे अभ्यासी न रिघती कही, तया ना कळे हे आम्हीही न म्हणू काई. परियम नियमांचिया वाटा न वचिजे, कही वैराग्याची सेन करिजे, केवळ विषय जळी ठाकीजे बुडी देऊनी. या जालिया मानसा कही युक्तीची कांबी लागली नाही, तरी निश्चळ होईल काई केसेनी सांगे. म्हणून मनाचा निग्रह होये ऐसा उपाय जो आहे, तो आरंभी मग नोहे कैसा पाहो. तरी योग साधन जितुके ते अवघेची काय लटिके, परी आपणपया अभ्यासून ठाके हेची म्हणे. आंगी योगाचे होय बळ, तरी मन केतुले चपळ, काय महदादि हे सकळ आपु नोहे. तेथ अर्जुन म्हणे निके, देवो बोलती तेन चुके, साच योग बळेसी न तुके मनोबळ. परितोची योग कैसा केवी जाणो, आम्ही येतुले दिवस मातुही नेणो, म्हणून मनाते जी म्हणो अनावर हे. हा आता आघवे या जन्मा, तुझेनि प्रसादे पुरुषोत्तमा, योग परिचयो आम्हा जाहला आजी. पार्था, ज्याच्यापाशी वैराग्य नाही, ज्यानी कधी अभ्यासाची शाश्वत बैठक मांडली नाही, त्यांचे मन आवरणे अत्यंत कठीण असते हे मला ठाऊक नाही का? परंतु जे कधी यमनियमांच्या मार्गाने गेलेच नाही, ज्याने कधी वैराग्याचे स्मरणसुद्धा केले नाही, जे केवळ विषय वासनेच्या विषारी डोहात डुंबत राहिले, जे जन्मापासून सोबत करते आहे त्या आपल्या मनास युक्तीचा चिमटा लावलाच नाही, तर ते मन निश्चल कसे होईल पार्था? म्हणून मनाचा निग्रह करून अभ्यासाच्या दिशेने वळवण्याचा उपाय जो आहे त्याचा तू अवलंब कर. मग ते मन ताब्यात कसे येत नाही ते पाहू. जेवढे योग साधन मी तुला सांगितले ते लटके आहे की काय? त्यापेक्षा तू असे म्हण की माझा अभ्यास कमी पडला. तुला मी एकच सांगतो, ज्याची योग साधना फळाला आली त्याला मनोनिग्रह सहज शक्य होतो.
अरे, एकदा का योगाभ्यास परिपूर्ण झाला की महतत्वादी सर्वच काही आपल्या मुठीत येते. भगवंताचे हे बोलणे ऐकून अर्जुन म्हणाला, तुम्ही जे काही सांगता ते योग्यच आहे. योग अभ्यासापुढे मनाची मात्रा काय चालणार? परंतु हा योग मी कसा साधावा त्याचा मला इतके दिवस गंधच नव्हता. म्हणून तर मी मनाच्या ताब्यात राहिलो. माझे नशीब थोर म्हणून अनेक जन्मानंतर या जन्मी तुझ्या कृपेने योगाचे हे ज्ञान मला झाले.